नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेतकरी योजना या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावातल्या काही लोकांना पीक विम्याचे पैसे मिळाले, पण तुमच्या खात्यात अजून एक रुपयाही जमा झाला नाही किंवा तुमचा अर्ज पेंडिंग किंवा रिजेक्टेड दाखवत आहे, तर काळजी करू नका.
मित्रांनो, सध्या एकाच गोष्टीची चर्चा सगळीकडे चालू आहे, ती म्हणजे पीक विम्याचे पैसे नक्की कधी येणार? कोण म्हणतं या तारखेला येणार, कोण म्हणतं त्या तारखेला येणार, पण खरं सत्य काय आहे?
आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या तीन चुका बघणार आहोत ज्यामुळे तुमचे पैसे अडकलेले आहेत.
दुसरीकडे आपल्या शेजारच्या शेतकऱ्यांच्या मोबाईलवर बँकेचा मेसेज आलाय की पैसे जमा झालेत, पण तुमच्या खात्यात अजून एक रुपया पण जमा झालेला नाही.
आणि हो, व्हिडिओच्या शेवट मी एक असा नंबर देणार आहे जिथे फोन करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता.
तुमचं नाव यादीत असून सुद्धा पैसे का अडकलेत?
चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
याचं कारण आहे तुमची एक छोटीशी चूक.
मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सरकारने एक रुपयात पीक विमा योजना आणली आहे, पण यातली सर्वात मोठी अडचण म्हणजे ई के वाय सी.
होय, विमा कंपनी आणि बँक तुमच्या एका कामाची वाट बघत आहेत. ते काम कोणतं आणि पैसे मिळवण्यासाठी आजच काय करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार आहे.
अनेक शेतकऱ्यांनी फॉर्म भरला पण त्यांचे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक नाही.
हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, पण दहा मिनिट काढून हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या व्हिडिओमुळे तुमचे हजारो रुपये वाचू शकतात किंवा मिळू शकतात.
आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या बँकेत जा आणि तपासा की तुमचं खातं आधार सीडिंग आहे का. जर ते नसेल तर विम्याचे पैसे जमा होणार नाही.
चला तर मग सुरुवात करूया.
हे काम आजच करा.
सगळ्यात आधी आपण बघूया की विम्याची सध्याची पोझिशन काय आहे.
पंचवीस टक्के अग्रिम रक्कम कशी मिळवायची?
मित्रांनो, पीक विमा हा दोन टप्प्यात मिळतो हे तुम्हाला माहीतच असेल.
आता वळूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. जर तुमच्या भागात अतिवृष्टी झाली असेल किंवा पाऊस पडलाच नसेल तर तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळण्याचा अधिकार आहे.
पहिला टप्पा म्हणजे पंचवीस टक्के अग्रिम आणि दुसरा टप्पा म्हणजे अंतिम नुकसान भरपाई. अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी पंचवीस टक्के अग्रिम देण्याचे आदेश दिले होते.
नियम काय सांगतो? नुकसान झाल्यापासून बहात्तर तासांच्या आत तुम्हाला कंपनीला कळवावे बंधनकारक आहे.
काही ठिकाणी ते पैसे जमासुद्धा झाले आहेत. पण खरी अडचण आहे ती अंतिम हप्त्याची.
हे कसं करायचं तर क्रॉप इन्शुरन्स नावाचे ॲप मोबाईलमध्ये घ्या.
सध्या मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारने त्यांच्या हिश्श्याची रक्कम विमा कंपनींना वर्ग करण्यात सुरुवात केली आहे.
तिथे इंटिमेशन ऑफ लॉस या पर्यायावर जाऊन तुमच्या शेताचा फोटो अपलोड करा.
जोपर्यंत सरकारचा हिस्सा कंपनीकडे जात नाही तोपर्यंत कंपनी शेतकऱ्यांना पैसे टाकत नाही.
ज्यांनी हे बहात्तर तासाच्या आत केले त्यांनाच पंचवीस टक्के रक्कम आधी मिळते, बाकीच्यांना अंतिम फेरी पैसेवारी वाट बघावी लागते.
तर आनंदाची बातमी आहे की बऱ्याच जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झाले आहेत आणि जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या पंधरवाड्यात बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल.
त्यानंतर तुमच्या मोबाईलवर हे स्टेटस कसे तपासायचे तर तुम्हाला सायबर कॅफेमध्ये जाऊन पैसे खर्च करण्याची गरज नाही. तुमच्या अर्जाचं काय झालं हे तुम्ही स्वतः बघू शकता.
पण यात एक पण आहे आणि तोच आपला पुढचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्यासाठी गुगलवर जा आणि P M F B Y application status search करा.
आता लक्ष देऊन ऐका की पैसे मंजूर झाले, यादीत नाव पण आलं तरीही पैसे खात्यात येणार नाही जर तुमचं N P C I linking नसेल तर.
तिथे तुमचा रिसिप्ट नंबर टाका. जिथं जर तिथे अप्रूव्हर दिसत पैसे येणार.
आता हे एन पी सी आय म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगतो बघा.
जर रिवर्ट किंवा पेंडिंग फॉर अप्रूव्हर दिसलं तर याचा अर्थ तुमच्या कागदपत्रात त्रुटी आहेत.
तुमचं बँक अकाउंट ही एक पाण्याची टाकी आहे आणि सरकारचा पैसा म्हणजे पाणी आहे.
ती त्रुटी कशी काढायची हे कृषी सहाय्यकाला विचारा.
पण सरकार आता जुन्या पाईपलाईनने पैसे पाठवत नाही.
आता यासाठी तक्रार कुठे करायची?
सरकार आता थेट आधार नंबरच्या पाईपलाईनने पैसे पाठवतं.
आता सर्वात महत्त्वाचं, जर सगळं बरोबर असूनही कंपनी पैसे देत नसेल तर गप्पा बसू नका.
जर तुमच्या त्या टाकीला आधारची पाईपलाईन जोडलेली नसेल तर वरून किती पाणी सोडलं तरी तुमच्या टाकीत थेंब येणार नाही.
तुम्ही एक चार चार सात या टोल फ्री नंबरवर कॉल करा.
पैसे हवेतच लटकून राहणार किंवा परत जातील.
हा कृषी विभागाचा अधिकृत नंबर आहे, जिथे तुमची तक्रार नोंदवा आणि कंप्लेंट I D घ्या.
त्यामुळे उद्याच्या उद्या बँकेत जा, त्यांना विचारा, साहेब माझं खातं डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी लिंक आहे का?
जोपर्यंत तुम्ही तक्रार करत नाही तोपर्यंत सिस्टीममध्ये तुमचं नाव वर येणार आहे.
माझं आधार एन पी सी आयला मॅप आहे का? जर नसेल तर तिथेच एक छोटा फॉर्म भरा आणि हे काम करून घ्या.
तर शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी बहात्तर तासांची सूचना आणि तक्रार नोंदणी या तीन गोष्टी केल्या तर तुमचा हक्काचा पैसे कुठेच जाणार नाही.
हे काम केले नाही तर तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट, काही शेतकरी विचारत आहेत की माझं नुकसान झाले पण मला काहीच मिळणार नाही का?
ही माहिती तुम्हाला कामाची वाटली असेल तर खाली कमेंटमध्ये होय लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा.
मित्रांनो, नियमानुसार अतिवृष्टी किंवा नुकसान झाल्यापासून बहात्तर तासाच्या आत तुम्हाला कंपनीला कळवणं गरजेचं होतं.
धन्यवाद.